मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, देशात दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची बातमी समोर येत आहे. ती बातमी अशी आहे की जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात आतापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू झाला आहे, तर तेरा जण जखमी झाले आहेत. पहलगाममध्ये पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी देशी विदेशी पर्यटकावर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी पन्नासहून अधिक गोळ्यांची फेरी झाडली. पहलगाम दहशतवाद्यांनी हल्ल्यानंतर तेथे फिरायला गेलेल्या पर्यटकाबाबत हृदय पिळवटून टाकणारी माहिती समोर येत आहे. दहशतवाद्यांनी गोळी झाडण्यापूर्वी कोणत्या धर्माचे आहेत अशी विचारणा केली. तसेच काही पर्यटकांना दहशतवाद्यांनी पॅन्टही काढायला सांगितले, त्यानंतर गोळ्या झाडल्या अशी भयावह माहिती समोर येत आहे. सध्या या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आला आहे. दहशतवाद्यांनी पर्यटकांचे नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्याची माहिती आहे. टी आर एफ या दहशतवादी संघटनेने या भ्याड हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. मार्चमध्ये झालेल्या बर्फवृष्टीनंतर शेकडोंच्या संख्येनं पर्यटक काश्मीरमध्ये येत असतात. यंदाही पर्यटन वाढल्यानं सर्वसामान्य काश्मीरी नागरिक आनंदात होते. पण बऱ्याच काळानंतर काश्मीरमध्ये पहिल्यांदाच पर्यटकांना टार्गेट करण्यात आलं. जम्मू काश्मीर पोलीस आणि भारतीय लष्कर घटनास्थळी दाखल झाले असून परिसराची नाकाबंदी करून सर्च ऑपरेशन राबविण्यात येत आहे. पर्यटकावर झालेल्या गोळीबारानंतर काश्मीरमध्ये पर्यटक पुन्हा आपापल्या राज्यामध्ये परतू लागले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आहे. हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण सहा पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. यात डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे, तर पुण्यातील दोन आणि पनवेलच्या एका पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला आहे. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे. तर पनवेलमधील दिलीप देसले यांचाही हल्ल्यात मृत्यू झाला आहे. तर महाराष्ट्रातले यस बालचंद्र, सुबोध पाटील, शोभित पटेल हल्ल्यात जखमी झालेत. तर ही होती मित्रांनो जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.